स्थानिक वातावरण चांगलं आहे, कारण मोदींचंच काम चांगलं आहे, त्यामुळं वातावरण चांगलं आहे. पण रणजित दादांचं शंभर टक्के ही होईल, निवडणूक जिंकतील. आता आम्ही स्थानिक माणसाचा विचार करणार आणि विकासाचा बाजू पकडणार.
हवा तरी तर तुतारीची आहे, विषय नाही.
खरी राष्ट्रवादी काँग्रेस जागेवरती आहे, नकली राष्ट्रवादी काँग्रेस ही बीजेपी बरोबरती.
माझ्याकडे शंभर मतदान आहे माझं. माझं नाव विशाल निंबाळकर आहे.
त्यांनी जर आमच्या तालुक्याचा नाश करण्याचा विडा उचलला असेल काँग्रेसवाल्यांनी, तर आम्ही बी विडा उचललाय, काँग्रेसला संपवणार आम्ही.
माढ्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकामध्ये Ranjitsinh Naik Nimbalkar हे त्यामुळे येणार आहेत. त्यांचा त्यांनी विकास आतापर्यंत केलेला आहे.
नमस्कार, मी संदीप. madha loksabha मतदारसंघात आपण आलो आहोत. सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय. आज आपण माढा लोकसभामधील फलटण या शहरात आहोत. madha loksabha मतदारसंघाची लढाई ही यावर्षी मोठी लढत होणार आहे, कारण धैर्यशील मोहिते पाटील यांनी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. तुतारी या चिन्हावर ते लढत आहेत. त्यांच्या विरोधात आहेत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची तगडी फाईट या मतदारसंघात होणार आहे. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ निर्माण झाला. त्यानंतर सलग राष्ट्रवादीची सत्ता होती. शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून म्हाडाला ओळखला जाते. दोन हजार एकोणीस मध्ये हा बालेकिल्ला भाजपच्या गोटात गेला. त्यामुळं यावर्षी पुन्हा राष्ट्रवादी इथे सत्ता राखणार का, हा मोठा प्रश्न आहे. या पार्श्वभूमीवर आपण या शहरातील सगळ्या मतदारांच्या, व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना काय वाटतं.
माढा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारा जो विकास आहे तो झालेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये रस्त्यांची कामं, हायवे महामार्गाची कामं, परत लोहमार्गाची कामं, रेल्वेची कामं, सगळ्यात मोठा म्हणजे पाण्याचा प्रश्न जो आहे तो पाण्याचा प्रश्न जवळपास नव्वद टक्के सोडवलेला आहे आत्ताच्या खासदार साहेबांनी. आणि फलटणमध्ये आर टी ओ कार्यालय नव्हतं, ते कार्यालय सुद्धा फलटणमध्ये आता फलटणमध्ये आलेलं आहे. माढा मतदारसंघामध्ये सगळ्या बाजूनी पाचीच्या पाची तालुक्यांमधून विकासाची गंगा मोठ्या प्रमाणात वाहती. तसेच फलटणला जिल्हा न्यायालय नव्हतं, त्यामुळं दर गुरुवारी वकील लोकांना सातारला जावं लागायचं आणि जे काही पक्षकार होते त्यांना सुद्धा जाण्या येण्याचा खर्च होता, तो सुद्धा खासदार साहेबांनी ते जिल्हा न्यायालय फलटण इथे आणलेलं आहे. त्यामुळं फलटणमध्ये सध्या समाधानाचं वातावरण आहे.
निवडणुकीची जी पद्धत होती ती जशी म्हणजे आता काहीतरी इलेक्शन वगैरे आहे असं कळतं, पण आताची जी निवडणुकीचा प्रचारच आहे किंवा ही जी आहे ना ती जरा ही होते, माहिती पडत नाही की निवडणूकच आहे.
बरोबर का?
हा.
हे आता कसं, आता आज समजा ते इथला माढा मतदारसंघातले प्रचाराचं कोणतरी रिक्षा फिरल्यागत वाटली गेली, एवढा काय म्हणजे प्रचाराचाही नाही.
हा. तुमच्या गावात विकास वगैरे झालाय का?
गावात नेहमीच्या पद्धतीनं आहे विकास. म्हणजे आता तसं सांगताना काही रस्ते झाले, परत आणखीन काय तुमचं पाण्याची सध्या फलटणमध्ये व्यवस्था चांगली आहे.
रस्ते, पाण्याची व्यवस्था कशी आहे?
म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथं आमच्याकडे पाणी भरपूर आहे, आम्हाला पाण्याची कसली तक्रार नाही. नगरपालिकेत सप्लाय व्यवस्थित आहे.
कसं आहे माहिती आहे का, आता सध्या परिस्थिती गोंधळाचे वातावरण आहे, तर नक्की कोणाची बाजू लागेल हे निश्चित सांगता येत नाही.
बर. विकास झालाय का तुमच्या गावामध्ये काही?
विकास काही अंशी झालेला दिसतोय, काही अंशी प्रल प्रलंबित आहे.
अजून पाहिजे?
आता तसा राहणारच की आता सर्व.
काय आलं पाहिजे विकासामध्ये, काय तुम्हाला पाहिजे?
आता विकासामध्ये जर शहरी विभागाचा जर हिशोब जर पाहिला तर ग्रामीण भागातून येणाऱ्या ज्या महिला आहेत, काही कारणास्तव अनेक कामामुळे येतात, तर त्यांना स्वच्छतागृह अजिबात नाही.
त्याला प्राधान्य.
याचा विचार त्याला प्राधान्य करून स्थानिक जे कोण नेते आहेत त्यांनी जातीने लक्ष घालून त्याची कारवाई करावी.
मोदींचं काम कसं आहे सेंट्रल लेवलला?
आता मोदींचं तसं जर पाहिलं तर पाठीमागच्या हिशोबातून बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ साठ सत्तर टक्के बरं आहे.
अजून तुम्हाला काय वाटतं मोदींनी काय केलं पाहिजे काय नाही?
तर मोदींनी जर तसं जर पाहिलं तर निसर्गाच्या साथीप्रमाणे शेती प्राधान्याला त्यांनी महत्त्व दिलं पाहिजे. कारण निसर्गाच्या जर साथ जर धरली तर शेती विभागावरती जे काय पाणी वाहून जात आहे तर ते पाणी शेतीला उपयोगात आणण्याचा प्रयत्न करावा. त्याला खर्च खर्च आहे जास्त प्रमाणात आहे, कदाचित असू शकतो, तर तिची योजना राबवावी.
नद्या जोडणी झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां,
प्राधान्य दिलं पाहिजे,
प्राधान्य दिलं जेणेकरून आणि शेतीमालाला योग्य दर मिळाला पाहिजे.
मिळालं पाहिजे.
दुसरी गोष्ट, स्थानिक लेवलला जे विद्यार्थी तयार निर्माण होतात त्यांच्याकरता व्यवसायाकरता जो आहे त्याचं उत्पादन झालं पाहिजे. म्हणजे मुलांना तुमचं हे काय आपण म्हणतो शैक्षणिक दृष्ट्यातून बाहेर पडणारी जी मुलं आहेत त्या मुलांना कुठला ना कुठला तरी व्यवसाय प्राप्त झाला पाहिजे. म्हणजे याला आपण एम I D C वगैरे जे म्हणतो, तसं जर पाहिलं स्थानिक विभागातून फक्त कमीच चालू आहे, बाकीचे जे साखर कारखाने आहेत ते तात्पुरते चालू आहे. कमीच सारखं डेव्हलपमेंट करायला पाहिजे. म्हणजे बाकीचे जे काही चार नवीन कारखाने आले पाहिजे, त्यावेळेला मार्केटमध्ये ज्याला आर्थिकदृष्ट्या उलाढाल होईल त्याला बाजारपेठ जरा सुधारेल. पण मुख्य बाजारपेठ सुधारल्याशिवाय, आर्थिक उलाढाल झाल्याशिवाय बाजारपेठ सुधारत नाही. मग त्याच्याकरता काही ती योग्य पावलं स्थानिक नेत्यांनी ज्यावेळेला वरच्या लेवलला मांडले जातात त्या त्याच्यावरती विचार वरच्या नेता करू शकतो.
स्थानिक वातावरण चांगलं आहे, कारण मोदींचंच काम चांगलं आहे, त्यामुळं वातावरण चांगलं आहे आमच्या भागात.
आता इथं लढाई कशी आहे?
इथं लढाई अं, टफ आहे, पण रणजित दादांचं शंभर टक्के ही होईल, निवडणूक जिंकतील.
स्थानिक विकास झाला का?
स्थानिक विकास चांगला झालाय, पाण्याचा प्रश्न सुटलाय. उन्हाळ्यात सुद्धा पाण्याची एक पाळी आता निर्माण करून दिली त्यांनी. आता आम्ही स्थानिक माणसाचा विचार करणार आणि विकासाचा बाजू पकडणार.
सध्या कसं आहे माहिती आहे का, अं, हवा तरी तर तुतारीची आहे, विषय नाही. त्याची कारण आहेत. कारण काय माहिती आहे का की लोक खरं तर रणजितसिंह निंबाळकर किंवा आपले धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे बघून मतदान करत नाही. ही लढाई कोणाची आहे माहिती आहे का? ही लढाई आहे महाराष्ट्राचं राजकारण किंवा महाराष्ट्राची अस्मिता वर्सेस गुजरात. लक्षात घ्या तुम्ही, ह्या लोकांनी गुजरात्यांनी महाराष्ट्रातले महत्व महत्वाचे प्रोजेक्ट गुजरातला पळवले. पवार साहेबांचा रोज इथे येऊन अपमान करतात आहे. महाराष्ट्राचा माणूस पवार साहेबांचा अपमान कधीही सहन करणार नाही. महाराष्ट्रात येऊन कुणीही केलं तरी का पवार साहेबांनी काय केलं महाराष्ट्रासाठी ते येऊन विचारतात, तर मी तुम्हाला सांगतो, पवार साहेबांनी, मी स्वतः I T engineer आहे, पवार साहेबांनी पुण्यामध्ये एकट्या पुण्यामध्ये चार I T park उभे केले, ज्याच्यामुळे ज्याच्यामध्ये सात लाख लोकांना डायरेक्ट रोजगार आहे. त्याच्यावरती आधारित I T park वरती आधारित असणारे रोजगार आहे ते वेगळे आहे. ओके, त्याच्यानंतर पवार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये एक एकशे ऐंशी एम I D C Pawar साहेबांनी महाराष्ट्रात उभा केली. किती? एकशे ऐंशी एम I D C. त्याच्यामध्ये लाखो लोकांना, युवकांना रोजगार मिळतोय. तुम्हाला एक किस्सा सांगतो की एक म्हणजे एम I D C मध्ये काम करणारा माणूस, खेड्याकडचा माणूस, ओके, आज काय परिस्थिती आहे, लोकांना म्हणजे मुलांना लग्न करायचं असेल तर मुलींची संख्या कमी आहे. ओके, तर म्हणजे इथला I T काय एम I D C निर्माण झाल्यामुळे गावातला एक सामान्य पोरगा पोरगा जाऊन एम I D C मध्ये काम करतो. ओके, कमीत कमी त्याचं लग्न जरी होतंय, ह्याचा अर्थ काय, पवार साहेबांनी म्हणजे जे आपले युवक आहेत त्यांच्या लग्नाचा सुद्धा प्रश्न पवार साहेबांनी मिटवला, ही वस्तुस्थिती आहे. भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये किती धरणं झाली? एकोणीसशे साठ पासून बीजेपी होतं कधी महाराष्ट्रामध्ये? काय संबंध आहे बीजेपीचा? इथला जो विकास सगळा केलेला आहे तो राष्ट्रवादी, आयदर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस पक्षाने केलेला आहे. महाराष्ट्रात धरणं बांधली, महाराष्ट्रात वीज प्रकल्प आणले, काँग्रेसनं आणले, शाळा आणल्या महाराष्ट्रामध्ये. आपल्या प्रत्येक गावामध्ये आज प्राथमिक शाळा आहे, ते कुणाची देण आहे? तर ती देण आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची. नाही का? ह्यांनी कुठे केलं? बीजेपीचे काय सरकार होतं महाराष्ट्रामध्ये? नव्हतं, दहा वर्ष सरकार होतं.
आता राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजप सोबत गेली.
नाही, राष्ट्रवादी बघा, खरी राष्ट्रवादी काँग्रेस जागेवरती आहे, नकली राष्ट्रवादी काँग्रेस ही बीजेपी बरोबरती गेलेली.
पण काही लोकांचं म्हणणं आहे स्था- राष्ट्रवादीने गेल्या पंधरा वीस वर्षात विकास, स्थानिक विकास केला नाही. स्थानिक वि- पुण्यात I T park बांधले, स्थानिकचं काय, फलटण माढ्याचं काय?
कुठला नाही नाही काय मला सांगा नाही, हा फलटण शहरामध्ये एक छोटस शहर आहे आमचं फलटण, नाही का? आम्ही खूप प्रेम करतो फलटण शहरावरती. शहरा ह्या फलटण शहरामध्ये रस्ते आहेत, पाण्याचा कधी प्रॉब्लेम आहे ह्या फलटण शहरामध्ये? अजिबात नाही. आम्हाला यायला जायलासाठी वाहतुकीचा काय विषय नाही इथं, नाही का? मार्केट आहे शेजारीच. त्यानंतर तुम्ही जर हे केलं म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी, नाही का, शेतमाल जो पिकवला जातो त्यासाठी पंचायत समितीमध्ये आणून, बाजार समितीमध्ये आणून विकतात तो माल, नाही का? म्हणजे मला काय म्हणायचं माहिती का, स्थानिक लेवलला ज्या काय
पायाभूत सुविधा द्यायच्यात, ओके, त्या सगळ्या सुविधा इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं ऑलरेडी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. ओके, दुसरा म्हणजे काय, माणसाला काय माहितीये का, मूलभूत गरजा ज्या आहेत, म्हणजे माणसाला म्हणतो धोरणात्मक निर्णय घेऊन त्याचा येणाऱ्या दहा पंधरा वर्षासाठी माणसांच्या किंवा लोकांच्या आयुष्यावरती त्याचा काय इम्पॅक्ट होईल ह्या जर गोष्टीचा विचार केला ना, तर त्या सगळ्या धोरणात्मक जे निर्णय पवार साहेबांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या पक्षाने घेतलेले आहेत ना, ते सगळे आहेत तिथं. त्यांनी विकास तर केलेलाच आहे नाही का, तुम्ही म्हणूच शकत नाही नाही विकास. किती किलोमीटर आहे बारामती आपल्या इथनं? वीस किलोमीटर आहे साहेब तिथं बारामती, नाही का. जरी बारामती म्हणतो की आपण एकदम टॉप म्हणजे रोल मॉडेल आहे बारामती हे शहर, ओके, त्याच्या कम्पॅरेटिव्हली मध्ये शंभर टक्के फलटणचा विकास क- कमी झाला असेल, पण फलटण शहरामध्ये अशी कुठली गोष्ट नाहीये की त्याची कमतरता आहे. इथं सगळ्या ज्या पायाभूत सुविधा आहेत ना, त्या सगळ्या इथं फलटणमध्ये आहेत.
दादाचा खास माणूस आहे मी.
हा
दादाचा खास माणूस आहे मी आता.
दादांना काय काय काम केलं सांगा त्यांना.
दादानं पाणी आणले काय गावात कॅनलचं काम आणले आणि वाटलं.
हा हो. तर धैर्यशील मोहितेंची आता तगडी फाईट होणार काय?
हा, फाईट मग दादा शंभर टक्के निवडून येणार.
हा
धैर्यशील मोहिते आपला संबंधच नाही, नाही.
नाही ना, त्यांना त्यांना आम्ही बघितलंच नाही.
पाच हजार मतदानाने जास्त येणार.
आम्ही त्यांना आम्ही आम्ही दादाला खास माणसो आम्ही.
त्याला असले धैर्यशील कोण आहे ना, त्याला आम्ही बघितलं पण नाही कसला आहे, काळा आहे का गोरा आहे तो धैर्यशील मोहिते पाटील. त्याचा काय संबंधच नाही फलटण मध्ये, काय संबंध आहे तो धैर्यशील मोहिते पाटलाचा? फलटण मध्ये रणजितदादा नाईक निंबाळकर हीच लागणार शंभर टक्के. कारण तर रणजितदादांनी इतका विकास केलाय ना, रेल्वेचा, पाण्याचा. मी स्वतः मोहोदला गेलतो दादांबर, मी स्वतः मोहोदला, तर दादांना तिथं इतकं सुविधा म्हणजे इतकं हे केलंय ना सगळं, पाणी बिणी सगळं रणजितदादांनी नेलंय. आणि रणजितदादा हे फलटणमधनं शंभर टक्के लागणार, म्हणजे लीड.
या- याच्यावरती राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता अशी.
राष्ट्रवादी ही सगळी भिकारचोट. राष्ट्रवादीने काही काम केलं नाही, काहीच काम केलं नाही, फक्त रणजितदादांनाच काम केलंय. माझ्याकडे शंभर मतदान आहे माझं, माझं नाव विशाल निंबाळकर आहे. माझ्याकडे जवळजवळ शंभर मतदान आहे आमच्या घरात, सगळं रणजितदादांना, सगळं टोटल रणजितदादांना.
गेले पन्नास साठ वर्षे आमच्या भागात फ- फलटण तालुक्यात तर काँग्रेसच्या काळात कोणताही विकास झालेला नाही. आणि असं असं चित्र दिसतंय की फलटणला आमच्या तालुक्याला संपवायचंच काम काँग्रेसने केल्याचं असं चित्र दिसतंय आमच्या तालुक्यात तरी. म्हणजे एम I D C आणली पण एकच कंपनी आणली नावाला. आणि असे बाकीच्या तालुक्यात तिकडे पुणे जिल्ह्यात मोठमोठे एम I D C, मोठमोठे उद्योग हे आमच्या इकडेच का अन्याय असा? आमच्या इकडचं पाणी बी चोरून येतात. तर आम त्यांनी जर आमच्या तालुक्याचा नाश करण्याचा विडा उचलला असेल काँग्रेसवाल्यांनी, तर आम्ही बी विडा उचललाय, काँग्रेसला संपवणार आम्ही.
आणि आमच्या तालुक्यात माझ्या जनतेला, आमच्या तालुक्यातल्या जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही काँग्रेस सोडून कोणत्याही पक्षाला मतदान करा, कारण काँग्रेसच्या काळात असं कोणतं कर्ज दिलं नाही आणि कोणता असा मोठा उद्योग आणला नाही आणि असं बेरोजगारी वाढली तालुक्यात.
काय रेल्वे के परत आर टी ऑफिस आणलेले, पाण्याचा प्रश्न मिटवलाय त्यांनी आणि ते काम काम करणारी व्यक्ती आहे, त्यामुळे ते रणजितसिंह नाईक निंबाळकर हे बहुमताने येणार निवडून.
धैर्यशील मोहिते देखील त्यांच्या विरोधात उभे आहेत, काय फरक पडणार का?
त्यांनी पलटी मारलेली.
हा, कशी?
कशी म्हणजे त्यांना तिकीट पाहिजे होतं ना, त्यांना न दिल्यामुळे ते तिकडे पळाले,
हा. बरं.
असे त्यांनी हे केलेले.
हा.
नाही तर ते इकडेच होते ना, कुणाकडे भाजपकडेच होते ते, त्यांना तिकीट पाहिजे होतं, तिकीट न दिल्यामुळे ते तिकडे पळाले.
हो. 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 हो.
आणि माढ्यामध्ये रणजितचं एक नंबर काम आहे. आज त्याला त्यांना सहा तालुके मानतात रणजितसिंह नाईक निंबाळकर.
बरं.
खासदार साहेबांची आम्हाला साथ आहे. रणजित सिंग.
विकास केला.
हां हां, यांची साथ आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब. आता आता विरोधी धैर्यशील मोहिते साहेब पण उभे आहेत.
कामं झालती. हा, आहेत की. त्यांचा आमचा संबंध येत नाही. आम्हाला गावचे खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर आहेत.
बरं.
त्यांचे त्यांना मतदान होणार.
तुम्ही काय सांगाल?
हां, आता आमच्या तालुक्यातून रणजित नाईक निंबाळकर उभे आहेत आणि तालुक्याच्या तालुक्यातलं असल्यामुळे तालुक्याचं मतदान जास्तीत जास्त होणार आणि तेच येणार. त्यांनी विकास कार्याला गती दिलेली आहे पक्षापार आणि इथून पुढे सुद्धा गती मिळणार आहे.
तर समतोल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणजे सेंट्रलचं निराळं, स्टेटचं निराळं. सेंट्रलचं जर पाहिलं तर आपल्याला सेंट्रलमध्ये खूप प्रगती दिसते. मोदी साहेबांचा जो कार्यकाळ आहे हा कार्यकाळ आपल्याला फार चांगल्या पद्धतीनं चालला आहे. आपली देशाची जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा जगामध्ये खूप चांगली सुधारलेली दिसते. लोक आपल्याला मानायला लागलेले आहेत. त्या पद्धतीनं असं जर होत गेलं तर आपल्याला एक प्रतिष्ठा प्राप्त होईल. स्टेट लेवलवर जर पाहायला गेलं किंवा अगदी स्थानिक लेवलवर जर पाहायला गेलं तर वेगवेगळे इश्यूज असतात आणि ते ज्याचे त्याचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं टॅकल केले जातात. अगदी एकच गृहीत धरून चालणार नाही. तरी देखील आपल्या सगळ्या भागाचा विकास हा सगळ्यांच्याकडून म्हणजे खासदारांच्याकडूनही आणि आमदारांच्याकडूनही या दोन्ही व्यक्तींनी दोन वेगवेगळे मार्ग स्वीकारून त्या ठिकाणी या ठिकाणी जर समतोल साधला गेला तर आपल्या भागाचा निश्चितच कायापालट होईल. या दोघांचं एकदम चांगलं सहकार्य त्या ठिकाणी लाभेल आणि आपला या भागाची प्रगती होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
पाण्याचा प्रश्न स्थानिक.
पाण्याचा प्रश्न, माझं जे गाव आहे ते या डोंगराळ भागामध्ये गिरवी म्हणून आहे.
या ठिकाणी धोम बलकवडीचा जो कॅनॉल आलेला आहे तो आमच्या गावापासून गेला आहे, त्याच्यातून पाणी येऊ लागलेलं आहे. त्यामुळं आमचा भाग हा दुष्काळी होता. फलटण तालुक्याचा हा दक्षिण भाग आहे. आता त्या कालव्यामुळं आमच्याकडं भरपूर पाणी येतं आहे आणि आम्हाला दुष्काळ जाणवत नाही, ही चांगली गोष्ट आहे. या दृष्टीनं जे केलेलं काम आहे त्याच्यामध्ये दोघंही म्हणजे खासदार आणि रामराजे हे दोघंही तितकेच जबाबदार आहे आणि त्या दोघांच्या प्रयत्नानं या ठिकाणी आमच्या गिरवीचा कायापालट झालेला मला पाहायला मिळतो. आमच्याकडे भरपूर ऊस शेती होऊ लागलेली आहे आणि एकदम चांगली परिस्थिती आहे.
तर तुम्ही काय सांगणार, लोकसभेच्या निवडणुका आहेत, कसं स्थानिक वातावरण, काय तुम्हाला अपेक्षा आहेत न लोकप्रतिनिधींकडून?
हं. हं. अ, नमस्कार. अ, माझं नाव प्राची सुरेश कुलकर्णी, आधीची प्राची सुभाष देशपांडे. मी माझ्या माहेरी आली आहे. तर लोकसभेचं जर म्हणाल तर स- स्थानिक वातावरण जर म्हणाला तर लोकांमध्ये एक उत्साह आहे, कोणता पक्ष येणार, काय होणार. अर्थातच अ, मोदीजींचा प्रभाव खूपच आहे सगळ्या लोकांवरती. माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला तुम्ही बघा, तुम्हाला आता आजकाल सगळेजण सुशिक्षित आहेत, तर तुम्हाला समजतं की कोणी काम केलंय, कोणी काय केलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही मतदान करावं असं माझे माझी अगदी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही कुठेही असाल, आता मी जरी माहेरी आले आहे तरी मी मतदानाला तेरा तारखेला पुण्याला जाणार, मतदान करणार. तो आपला हक्क आहे, अधिकार आहे. आणि जर आपल्याला आपल्या जर भारताचं जर भवितव्य घडवायचं असेल तर आपल्याला हे करणं गरजेचं आहे. माझ्या मुलांच्या शाळेमध्येही पुण्यात आता उपक्रम झाला. मुलं म्हणाली की नाही, आम्ही आम्ही लहान आहे, आम्ही मतदान करू शकत नाही, पण आमच्यासाठी तुम्ही मतदान करा. तर जर सर्व लोकांनी व्यवस्थित मतदान केलं तर नक्कीच सगळ्यांचे जे काय अडचणी असतील ते सोडवल्या सोडवण्यासाठी मदत होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.